मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025ला यंदाची मकर संक्रांत आलेली आहे. या दिवशी सकाळी 8:54 पासून सायंकाळी 4:54 पर्यंत संक्रांतीचा पुण्यकाळ असणार आहे, ज्यामध्ये आपल्याला संक्रांतीच्या दिवशी करण्याची सर्व शुभ कार्य करता येतात. घरच्या लक्ष्मी अर्थात प्रत्येक घरातील महिला या दिवशी मातीच्या बोळक्यांमध्ये वाण वौसा भरून त्याची पूजा करतात. याला सुघड पूजा असं म्हटलं जातं. या व्हिडिओमध्ये आपण अगदी पारंपरिक पद्धतीने सुगडं कशी पूजावीत याची माहिती घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा तिळगुळ घ्या गोड गोड बोला. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. तर नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. इथे मी सुगडं पूजण्यासाठी आवश्यक असणारा सर्व वौसा आणि पूजा साहित्य जमवून जुळवून घेतलं, म्हणजे पूजा करताना एकही गोष्ट आपण विसरत नाही. वौसा भोगीच्या दिवशीच तयार करावा आणि मकर संक्रांतीला वापरावा, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी भाजीपाला, झाडांची पानं, फुलं, फळं तोडणं वर्ज्य मानलं जातं. यामध्ये साखरेचा हलवा किंवा आम्ही याला साखरेचे तिळगुळ म्हणतो तेही घेतले आहेत. तांदूळ, पांढरे कच्चे तीळ, तिळगुळाचे लाडू, विड्याच्या साहित्यामध्ये खोबऱ्याची वाटी, सुपारी, हळकुंड, खारीक आणि बदाम घेतलंय. गूळ, शेंगदाणे, ओला हरभरा नाही म्हणून फुटाणे घेतले. भाज्यांचा आणि फळांचा वौसा पहा. वाटाण्याच्या आणि वालाच्या शेंगा, गाजराचे तुकडे, उसाचे तुकडे ते साल काढून घेतले. गावरान बोरं, या दिवशी या गावरान बोरांना अतिशय महत्त्व असतं तर तेही घेतले. गव्हाच्या लोंब्या म्हणजे गव्हाची ओली कणसं काही मिळाली नाही, पण तेही जर तुम्हाला मिळाले तर आगीवर थोडे पोळवून म्हणजे भाजून मगच ते सुगडामध्ये ठेवले जातात. आमच्याकडे या सुगडांमध्ये बिब्याची फुलंही ठेवतात. 5 बोळके माझ्यासाठी आणि 5 तुळशीची म्हणून घेतली. तुळशीचे सुगड जरा लहान आकाराचे असतात, त्यांना लेकूरवाळे सुगड असं म्हणतात. तुम्हाला समजा तुळशीचे सुगड मिळाले नाही किंवा ते घ्यायचे नसतील तर तुम्ही आपल्याच सुगडांसमोर तांदळाच्या राशी ठेवून त्याच्यावर हे वंशाचं सगळं साहित्य ठेवू शकतात. सुगडांना काही भागात खण तर काही भागात बोळके या नावांनी ओळखलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्स करून नक्की सांगा. तुमच्या भागामध्ये ज्या रंगाचे सुगड पूजत असतील तसे तुम्ही घ्या. काही भागात काळ्या रंगाचे पूजतात, काही ठिकाणी लाल रंगाचे पूजतात, म्हणजे लाल मातीचे किंवा काळ्या मातीचे. त्याचबरोबर दिवाळीला आपण जसे सुगड घेतो तसे घेतले तरी पण काही हरकत नाही. वंशामध्ये तुमच्या भागात अजून काही वस्तू किंवा पदार्थ घेत असतील तर त्यानुसार तुम्ही बदलसुद्धा करू शकतात. फिरत्या चाकावरती देसी मातीला आकार, विठ्ठला तू वेडा कुंभार, या अभंगातल्या ओळी आपण नेहमी ऐकत असतो. मंडळी, मातीची भांडी बनवण्यासाठी खूप मेहनत लागते. जिथून तुम्ही ही मातीची भांडी म्हणजे सुगड विकत घ्याल त्या व्यक्तींना तांदूळ, डाळ किंवा तिळगुळ दक्षिणा देऊन मगच ते विकत घेण्याची पद्धत आहे. त्यामुळे तुम्ही त्यांना या गोष्टी देऊ शकतात. आणि संक्रांतीला दानधर्माचं किती महत्त्व आहे हेही आपण सर्वजण जाणतोच, त्यामुळे दिल्याने आपल्याला काही कमी पडणार नाही. तुम्ही त्यांना हे पदार्थ आणि काही पैसेसुद्धा अवश्य द्या.
सुरुवातीला आपल्याला एक दिवा लावून देवपूजा करून घ्यायची आहे, म्हणजे त्यामध्ये आपलं गणेश पूजन देखील होऊन जाईल. गणेश पूजन केल्याशिवाय कोणतीही पूजा सुरू होत नाही, तर आपल्याला गणेश पूजा करून घ्यायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया. गणपती बाप्पांना गुळ खोबरं वाहून मगच सुगड पूजा मांडायची. एका पाटावर लाल रंगाचं आसन किंवा एखादा स्वच्छ कपडा अंथरून घ्यायचा. आपल्या घरामध्ये जेवढ्या विवाहित स्त्रिया आहेत त्यांनी प्रत्येकीला वेगवेगळी 5 सुगडं घ्यायची. सगळ्यांनी मिळून एकच सुगड पूजा करायची नाही, म्हणजे पूजा एकाच ठिकाणी आपल्याला मांडायची. तुळशीची सुगडंसुद्धा तुम्ही सर्वांची मिळून एकच घेऊ शकता, पण आपली स्वतःची म्हणून 5-5 सुगडं तुम्हाला वेगळी घ्यावी लागतील. हे खण आपल्याला कोरेच वापरायचे असतात किंवा कोरेच पुजायचे असतात, म्हणून तर आपण ते दरवर्षी नवे घेतो आणि न धुताच ते पुजायचे असतात. जसं की आपण साडीला काय म्हणतो, नवी साडी असेल किंवा ती धुण्यापूर्वी तिला कोरी साडी असं म्हटलं जातं, त्याच पद्धतीने हे खण आपल्याला न धुता कोरेच वापरायचे असतात, कोरेच पुजायचे असतात. फक्त पुजण्यापूर्वी कापडाने ते थोडेफार पुसून घ्यावे, जेणेकरून बनवताना त्यामध्ये काही कचरा वगैरे राहिला असेल किंवा बऱ्याच दिवसाचे त्या लोकांनी बनवून ठेवले असतील तर थोडीफार धूळ वगैरे किंवा जाळं त्यामध्ये आलेलं असू शकतं. त्या सर्वांना म्हणजेच या खणांना आपल्याला एकतर 5 पदरी पांढरा दोरा किंवा कलावा बांधायचा आहे. कलावा शक्यतो 5 पदरीच असतो, तर तुम्ही तो डायरेक्ट घेऊन प्रत्येक सुगडाला बांधू शकता आणि घरच्या घरी 5 पदरी तुम्हाला पांढरा दोरा बांधायचा असेल तर तोही तुम्ही बांधला तरी पण चालेल. यानंतर कापड अंथरलेल्या पाटावर आपल्याला तांदळाच्या लहान लहान राशी करायच्या असतात आणि मगच त्यावर ते खण ठेवायचे असतात. जसं की आपले 5 खण आणि तुळशीचे 5 खण, तर आपल्याला एकूण तांदळाच्या 10 लहान लहान राशी कराव्या लागतील आणि मगच खण ठेवावे लागतील. आता जेव्हा मी वाटीमध्ये तांदूळ ठेवले होते तेव्हाच त्यामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिसळून ठेवलेलं होतं. तुम्ही हवं तर तांदळाच्या लहान लहान राशी करून ठेवाल, त्याच्यानंतर त्या तांदळाच्या प्रत्येक राशीवर हळदी कुंकू वाहून घेऊ शकतात. आता या खणांमध्ये वंशाची प्रत्येक वस्तू भरताना आपल्याला ओम सूर्याय नमः हा मंत्र सतत म्हणत राहायचा आहे, कारण हा सूर्यपूजेचा सण आहे. शक्यतो पूजा मांडणी करताना ती अशी मांडावी की आपलं तोंड पूजा करताना पूर्वेकडे झालं पाहिजे. खणामध्ये सर्वात पहिली वस्तू आपल्याला कच्चे तीळ भरायची आहे आणि नंतर आपण बाकीच्या वस्तू किंवा बाकीचे पदार्थ भरू शकतो. सर्व वौसा त्या सुगडांमध्ये भरून झाला की आपल्याला या सुगडांच्या समोर पानाचा विडा ठेवायचा असतो. त्यासाठी खाऊची म्हणजे नागवेलीची 2 पानं लागतात, ती एकावर एक ठेवायची आणि त्यांची देठं सुगडांकडे आली पाहिजे अशा पद्धतीने ती ठेवली जातात. आणि मग त्याच्यावर खारीक, सुपारी, बदाम, हळकुंड, खोबऱ्याचा तुकडा हे साहित्य विडा म्हणून ठेवतात. पण मला विड्याची पानं न मिळाल्यामुळे किंवा तुम्हाला सुद्धा कदाचित ती मिळाली नाही तर तुम्ही एका प्लेटमध्ये तांदूळ घेऊन किंवा तिथेच थोडीशी तांदळाची रास करून मग त्याच्यावर हा विडा ठेवला तरीही चालेल.
त्याचबरोबर एका लहानशा वाटीमध्ये तुम्ही तिळगुळ, शेंगदाणे, फुटाणे, त्याचबरोबर गोड जो साखरेचा हलवा असतो किंवा ज्याला गोड तिळगुळ असं म्हटलं जातं, साखरेचे तिळगुळ, तर तेही ठेवू शकतात. सर्व सुगडांची हळदी कुंकू वाहून पूजा करायची. फुलं देखील तुम्ही वाहू शकतात. या विड्याच्या शेजारीच एका लहानशा वाटीमध्ये आपण साखरेचा हलवा किंवा कच्चे तिळगुळ, त्याचबरोबर शेंगदाणे, फुटाणे हे साहित्य ठेवू शकतो. फक्त तिळगुळ ठेवले, साखरेचा हलवा ठेवला तरीही चालतं. या सर्व सुगडांची हळदी कुंकू वाहून पूजा करायची. फुलं देखील तुम्ही वाहू शकतात. दिव्याने ओवाळायचं. तसेच दोन्ही हात जोडून प्रार्थना करायची की माझ्या संसारामध्ये धनसंपत्ती, कपडा लत्ता, संतती सुख यापैकी कशाचीही कमी पडू नये. सर्वांना सूर्यासारखे तेज आणि उत्तम आयुरारोग्य लाभावं. यानंतर एका पंतीमध्ये तांदूळ घेऊन त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकायचे. या दिवशी देवांना तीळ आणि तांदूळ वाहायला धार्मिकदृष्ट्या फार महत्त्व आहे, म्हणून तीळ आणि तांदळाचा या प्रकारे होम अवश्य करावा. नुसते तीळ आणि तांदूळ पेटत नाही, म्हणून या पंतीमध्ये एखादी कापूरवडी जर आपण ठेवली तर तीळ आणि तांदूळ हे पदार्थ व्यवस्थितपणे प्रज्वलित होतात. नंतर हा होम आपल्याला पूजेपाशी फिरवायचा असतो आणि घरामध्ये सुद्धा आपण तो फिरवू शकतो. नैवेद्य वगैरे दाखवून झाला की त्यानंतर ही मांडलेली सुगड पूजा आपल्याला नव्या कोऱ्या साडीने किंवा कोऱ्या कपड्याने झाकून टाकायची असते. आपल्याकडे जे विपुल आहे ते सदैव असेच टिकून राहावे, पण त्याच्यावर कुणाचीही वाईट नजर पडू नये या अर्थाने हा वौसा अवश्य झाकून ठेवावा. वौसा पूजल्यानंतर आपण जेवण करू शकतो.
गरोदर महिलांनी सुगड पूजा करावी की नाही हा प्रश्न बऱ्याच वेळा येत असतो. तर गरोदर महिलासुद्धा मकर संक्रांतीची ही सुगड पूजा नक्की करू शकतात. फक्त त्यांनी या दिवशी कुणाचीही ओटी भरायची नसते. दुसरी गोष्ट ही की ऐन मकर संक्रांतीच्या दिवशीच आपल्याला मासिक धर्म असेल किंवा सोयर सुतक यासारख्या काही अडचणी असतील तर सुघड पूजा नंतर केव्हा करता येईल? तर बघा, आपल्याला पुढच्या वर्षीच मग सुगड पूजा करावी लागेल. कारण मकर संक्रांतीचा हा एकमेव दिवस असा असतो की त्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो आणि त्या दिवसाचा पुण्यकाळ सुद्धा दिलेला असतो. त्यामुळे दुसऱ्या दिवशी किंवा इतर कोणत्याही दिवशी आपल्याला ही सुगड पूजा करता येणार नाही.
मकर संक्रांतीच्या दिवशी दानधर्म, जप, तप इत्यादी गोष्टी करण्याला फार महत्त्व आहे. देवी पुराणामध्ये या संदर्भात एक श्लोक सुद्धा सांगितलेला आहे.
संक्रांतो यानी दत्तानी दव्यकव्यानी मानवे तानी नित्यम ददातर्क्यः पुनर्जन्मानी जन्मानी.
तर या श्लोकाचा मराठीत अर्थ असा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशी जी माणसं दान देतात आणि हव्यकव्य करतात त्या त्या वस्तू सूर्य त्यांना प्रत्येक जन्मात देत असतो. म्हणजे अधिक पटीने त्यांना त्याचं पुण्यफळ मिळत असतं किंवा एक वस्तू आपण दान केली तर त्याच्या 10 पट वस्तू आपल्याला पुन्हा मिळतात, इतकी आपली प्रगती होते. आधुनिक काळामध्ये दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान याही गोष्टींचा समावेश आता आपण करायला हवा.
या दिवशी घरातील आणि गावच्या मंदिरातील देवांना तीळ तांदूळ वाहतात. सुगडामध्ये आपण जे काही वौसा म्हणून साहित्य भरतो तर हे साहित्यसुद्धा आपण देवाला देखील दान करू शकतो. सायंकाळी या वौशावरचा कपडा काढून घ्यायचा. यातला एक सुगड देव्हाऱ्यामध्ये आपल्या कुलदेवीला किंवा सर्व देवांच्या नावाने ठेवायचा. त्यांना देखील हळदी कुंकू, तिळगुळ आणि तांदूळ वाहायचे. एक सुगड तुळशीला ठेवून तिचीही पूजा करायची आणि बाकी जे सुगड उरतील ते तुम्ही सवाष्णींना हळदी कुंकू लावून देऊ शकतात. त्याच दिवशी सवाष्णींना तुम्हाला हा वौसा देणं शक्य नसेल तर हा वौसा आपण झाकून ठेवायचा, कारण किंक्रांतीला कुणाच्याही नजरेस तो पडू नये किंवा किंक्रांतीच्या दिवशी सुगड पाहू नये अशी एक धार्मिक आख्यायिका आहे, मान्यता आहे. किंक्रांतीला संक्रांतीची कर म्हणतात. तर तुम्ही झालं तर संक्रांतीच्या दिवशी सगळ्यांना हे काही वाटून द्या आणि शक्य झालं नाही तर मग किंक्रांतीचा दिवस जाऊ द्या आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही सवाष्णींना बोलवून या वस्तू देऊ शकतात. आपल्या देवघरातील तसेच आजूबाजूच्या मंदिरात असणाऱ्या देवीदेवतांना, अंगणामध्ये सदैव फुललेल्या तुळशी मातेला, त्याचबरोबर पवित्र अशा गोमातेला हा संक्रांतीचा वौसा दिल्यानंतरच आपण तो आपल्या मैत्रिणींना किंवा सवाष्णींना बोलवून दान स्वरूपात किंवा संक्रांतीचं वाण या स्वरूपात देऊ शकतो. मंडळी, एक तीळ दिसायला किती लहान असतो, पण हाच एक तीळ 7 जणांनी खाल्ला होता असं म्हटलं जातं. आपल्याकडे विपुल असणारी गोष्ट इतरांना थोड्याफार प्रमाणात का होईना दान स्वरूपात देऊ केली तर आपल्याला त्याचं पुण्य अवश्य मिळतं आणि ते आपल्या सदैव कामात सुद्धा येतं. शेजारीच बसलेल्या व्यक्तीकडे पाठ फिरवून जो व्यक्ती एकटंच खातो तो आयुष्यभर दुःखी दरिद्री राहतो आणि त्याला अप्पलपोट्या देखील म्हटलं जातं. पण वाटून खाणारा मनुष्य कधीच उपाशी राहत नाही, तसेच त्याला कशाची कमीसुद्धा पडत नाही. मनातील राग रुसवे वितुष्ट या शुभ दिवशी विसरून सर्वांशी आनंदाने वागा व त्याचा मार्ग पोटातून जातो. त्यामुळे तोंड गोड करणारे तिळगुळ त्या व्यक्तीला देऊन तिळगुळ घ्या गोड गोड बोला हे अवश्य म्हणा. तुम्ही जेव्हा एखाद्या सवाष्णीला किंवा तुमच्या मैत्रिणीला बोलवून या सुगडातील वस्तू दान स्वरूपात देतात किंवा वाण स्वरूपात देतात तेव्हा त्यातल्या फक्त वस्तू दिल्या तरी पण चालतं, सुगड तुम्ही तुमच्याकडे ठेवू शकता किंवा सुगडांसहित तुम्ही त्या वस्तू त्यांना वाण म्हणून दिल्या तरीही चालतं. तुमच्यापैकी बऱ्याच जणी हा सुद्धा प्रश्न विचारत राहतात की एकदा सुगड पूजा झाली की त्या मातीच्या बोळक्यांचं किंवा खणांचं नेमकं काय करायचं. तर बघा, हे सुगड तुम्हाला वर्षभरात भरपूर ज्या काही पूजा अर्चा येतात, जसं की रथसप्तमी येते किंवा दिवाळीला वगैरे सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आणि समजा तुम्हाला ते अशा कामांसाठी वापरायचे नसतील तर बऱ्याच वेळा आपल्याला अधूनमधून सर्दी, पडसं, खोकला हे त्रास होत असतात.
तर या मातीच्या बोळक्यांमध्ये तुम्ही हळदीचा काढा बनवून तो पिला तर तुम्हाला लवकर आराम मिळू शकतो, कारण मातीचं भांडं असतं तर त्यातून आपल्याला खूप लवकर गुण येतो. तर यासाठी तुम्हाला ते वापरता येईल किंवा लहान मुलांना तुम्ही ते खेळायला दिले तरी पण चालतं. मंडळी, मकर संक्रांतीच्या सुगड पूजेबाबत तुम्हाला असणारे प्रश्न आणि या व्हिडिओबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ कसा वाटला तेही सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.